नमस्कार मंडळी, कसे आहात? तर या चहा प्यायला. तर बघा चहा बनवलाय, हे बघा. तर म्हणलं चहा पिता पिता गप्पा माराव्या. तुमचा झाला का चहा पाणी? पाच वाजले, पिलाव का चहा? ही पिला नसलाव तर चहा करून प्या आणि मग माझा व्हिडिओ बघा. तर सहज एक अशी गोष्ट लक्षात आली माझ्या की बघा ना, आईच्या इकडं आपण असलो जर जेवण नाही केलं तर आईच्या इकडं किती मागं लागतात, जेव ग जेव ग. म्हणजे जरा जरी रुसून बसलं, जेवण नाही केलं तर आई वडील भाऊ बहीण सगळेच मागं लागतात, जेवण कर जेवण कर म्हणून. आणि जर सासरी रुसून बसलं तर कुणी म्हणत नाही जेवण कर, स्वयंपाक करतीच का नाही म्हणून विचारतात. पहिला स्वयंपाक करून घे, पण जेवलीच का किंवा जेवण कर हे वाक्य कुणी बोलत नाही. बरोबर आहे का नाही? तसंच आपल्या डोक्यात आलं, एक व्हिडिओ बघ बनवत होते मी, तो हिंदी आहे. तो व्हिडिओ बनवता बनवता माझ्या लक्षामध्ये आलं, म्हणून म्हणलं चला आपण एक व्हिडिओ बनवूया. आताच बघा झोपले होते, जरा लोळत पडले होते, लाईट गेली आमच्या इकडली, आताच लाईट आली. मग आता भांडी घासायची आहेत ती, भांडी घासल्याच्या नंतर मग घरं वगैरे झाडून घेते. घरं झाडून देवाला दिवा वगैरे लावते. लाईटिंग चालू आहे, कारण ते मांजरीमुळं दिवा दिवसभर ठेवता येत नाही. असं ते मांजर जाते ना, आपण एखाद्या कामामध्ये असलं केलं तर मांजर जाऊन मग एखाद्या ती दिवा वगैरे ओढल नाही का, त्याच्यामुळं मग जवळ मी हित आहे तेवढं दिवा लावतो आम्ही, नाहीतर नाही. मग मग आपलं लाईटिंग चालू आहे असं. काय नाही, आपलं असं सहज विचार आला म्हणून म्हणलं बोलावं. किती फरक असतो ना सासरी आणि माहेरी. आत्ता सध्या तेच चालू आहे. म्हणतात की आताचा जमाना बदललाय, सुना त्रास देतात, सासरची लोकं चांगले, असं नाही. नाण्याच्या दोन्ही बाजू असतात आणि दोन्ही बाजू सारख्या आहेत. असं नाही की एका बाजूला एक किंमत आणि दुसऱ्या बाजूला दुसरी किंमत, अजिबात नाही. कारण काही ठिकाणी अजून पण सुनांना त्रास करतात आणि काही सुना सासू सासऱ्यांना त्रास देतात, जे सासू सासरे गरीब असतात ते. असे आता काय बोलायचं आपण ह्याच्यावरती, आपण नाही बोलू शकत काय, कारण शेवटी एखाद्याला वाटेल की बाबा आमच्याबद्दल बोलली किंवा काय असं असते. पण ते बरोबर आहे हो. गावाकडून पोरगी चांगल्या घरात जावी, श्रीमंत घरात जावी म्हणून गावाकडून चांगलं बघून वगैरे देतात. अशा घरामध्ये की ज्याचा बंगला वगैरे, अशा घरात पोरगी देतात आणि त्या पोरीचं हाल एखाद्या मोलकरणीसारखं होते. हे मला मन मलाच नाही, तुम्हाला पण माहिती आहे की कितीतरी घटना अशा आहेत. आपण आताच टी व्हीवरती बघतो, मोबाईलवरती बघतो, किती एक एका मुलींना त्रास करते ती बघितलं ना. ते आत्ताच जराशा भांडणावरून त्यांनी जाळून टाकले बायकोला.
कुठं घडलं काय लक्षात नाही माझ्या, पण बघितलं त्या पोरीला जाळलं बघा. दोन लेकरं पोरकी झाली का नाही सोन्यासारखी. आता त्याला फाशीची तर शिक्षा व्हायलाच पाहिजे, पण त्या लेकरावांची आई गेली, आईवडिलांची पोरगी गेली, किती वाईट दुःख आहे हे. असे माणूस आपण मस्त चांगलं बघू, पण ते माणूस नंतर कसं निघतं कसं नाही सांगता येत नाही. असल्या गोष्टी काय म्हणजे कुठल्या कुठं लोक कुठल्या कुठं जमाना गेला. आणि तिथंच आईवडिलांना आपण भाकरी करायला लागलं लहानपणी, एखादा चटका बसला तर त्यांना किती वाईट वाटतं की बाबा माझ्या लेकराला भाजलं हे म्हणून. आणि तिथंच हे असली नराधम लोकं कशी करते ती सुनांबरं की आपण त्याचा विचार पण नाही करू शकत. खूप म्हणजे जिकडं तिकडं बघावं तिकडं असलं चालले हो. कुठं पोरी चांगल्या नसतात, कुठं पोरं चांगली नसतात. आपण कुणाला म्हण बोलणार कुणाचं म्हण, पण चांगले असणारे चांगलेच आहेत, असं नाही की नाही म्हणून की समाज सगळा वाईटच आहे. चांगली पण लोक आहेत, असं नाही की नाही म्हणून, चांगली पण आहेत वाईट पण आहे, पण आपण चांगल्यातून चांगलं घेतलं पाहिजे. मेन म्हणजे मुलींना पण शिकवलं पाहिजे आणि मुलांना पण, की एकमेकाचा आदर केला पाहिजे. की आपण आपल्या सुनाचा आदर केला तर ती आपला करल, किंवा आपण आपल्या पोरींना शिकवलं बाबा चांगले शिकवा, असं नको करू, हे नको करू, किंवा मुलाला पण तेच शिकवायचं, जे मुलींना शिकवून देतो तीच मुली मुलांना पण द्यायची, असं माझं तर म्हणणं आहे. तर चला मग बोलायला लागलं की माझे व्हिडिओ लय मोठे मोठे होतात आणि त्याच्यामुळं मग चालत नाहीत असं होते. आणि बोलायला की मला खूप असं म्हणजे किती बोलावं आणि किती नाही असं होते. मग मी आता काय करणार आहे ना, दोन दोन व्हिडिओ टाकणार आहे. तर नक्की बघा माझे व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक शेअर सबस्क्रायबर करा. तर चला बाय.